शंकरपाळे हा असा पदार्थ आहे की आपण दिवाळीलाच नाही तर केव्हाही करू शकतो, कारण हे आपले करायलाही सोपे आणि खायलाही मुलांना केव्हाही संध्याकाळी किंवा कधी शाळेत छोट्या डब्याला असंही आपण देऊ शकतो. त्यामुळे हा पदार्थ कधीही केला जातो. तर त्यासाठी मी तीन वाट्या कणिक, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तूप मिक्स केलं आहे. थोडंसं मीठ घालते, अगदी अर्धा चम पाव चमचा वगैरे. आणि हे छान हातावर छान मळून घ्यायचं, म्हणजे तूप पूर्ण त्या पिठाला लागायला हवं. तर तूप छान पूर्ण पिठाला लागल्यानंतर आपण ज्या वाटीने प्रमाण घेतलं होतं त्याच वाटीने आपण एक वाटी पिठी साखर घेतो आहे. आता हे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भिजवायचं आहे. पाणी थोडं थोडं यासाठी घालायचं आहे की साखर आहे त्यात, तर साखरेला पाणी सुटतं आणि त्यामुळे पातळ होण्याची शक्यता असते जर एकदम पाणी घातलं तर. म्हणून थोडं थोडं पाणी घालून भिजवा म्हणजे, आणि घट्टसर भिजवायचं आहे, पोळीपेक्षा घट्ट. एक तास झाकून ठेवलं आणि एक तासानंतर आपण आता ह्याचे शंकरपाळे लाटूया. छान मोठा उंडा घेतला, मोठा उंडा घेऊन जर जाडसर पा पोळी लाटायची आहे आपल्याला. जाडसर पोळी लाटली की शंकरपाळे खुसखुशीत होतात. बघा मी दाखव दाखवलं आहे की किती जाड करायचं आहे ते. आणि छान कडकडीत तेल तापलं की त्यात शंकरपाळे घालायचे आणि तळून घ्यायचे. तर अशा प्रकारे हा सोप्यात सोपा हा पदार्थ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर झाली आहेत शंकरपाळी, दिसायलाच खुसखुशीत दिसतात.